रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
लावली. हे मी खासदार झाल्यानंतर सैन्याने मला परत टेरिटोरियल आर्मीमध्ये घेतलं. त्यातच मी कारगिल युद्धात गेलो होतो आणि आम्ही इकोलॉजिकल टास्क फोर्स निर्माण केली झाडं लावण्यासाठी. आणि याच्यात लिहिलेलं आहे की राजस्थान, हिमाचल, दिल्ली, मध्य प्रदेश आणि आसाम ह्या ठिकाणी सरकारी राज्य सरकारने आमच्या कन्सेप्टचा स्वीकार केला आणि तिथे आम्ही प्रचंड प्रमाणात झाडं लावलेली आहेत. महाराष्ट्राने नेहमीच विरोध केला होता. त्याचं कारण असं, महाराष्ट्राने विरोध करण्याचं कारण फॉरेस्ट खात्याने कधीही इकोलॉजिकल टास्क फोर्सला इथे येऊ दिलं नाही. त्यांना वाटायचं की त्यांच्या कार्यक्षेत्रात आम्ही ढवळाढवळ करतो. पण एकोणीसशे अठरा वीस दोन हजार अठरा साली त्यावेळेला आम्ही जोर लावला आणि सैन्य दलांनी एक कंपनी मंजूर केली महाराष्ट्रासाठी. ते औरंगाबादला सुरू झाली. तिथे आत्तापर्यंत पंधरा लाख झाडं लावली आणि नव्याण्णव टक्के झाडं टिकवलेली आहेत. अलीकडेच मी दिल्लीत गेलो होतो तेव्हा शिक्षा संरक्षण मंत्र्याकडून दोन आणखी कंपनी मंजूर करून घेतल्या. एक कंपनीमध्ये साधारणतः शंभर लोक असतात, माजी सैनिक असतात. तर तीन कंपनी ह्या आता औरंगाबाद विभागात काम क करत आहेत, क करतील. आम्ही त्यात कोल्हापूरलासुद्धा जी बटालियन आहे ती आम्ही सिंधुदुर्गकरता मागितलेली आहे, ते अजून मंजूर झाले नाही. पण आमचा प्रयत्न आहे की झाडं लावणं फार महत्त्वाचं नाही आहे, झाडं टिकवणं महत्त्वाचं आहे. आणि आम्हाला आनंद होतो की गेल्या वर्षी जे पंधरा हजार झाडं लावली ते अजून टिकलेली आहेत.
कारण झाडं लावल्याने हवेतला कर्ब कमी होतो आणि ह्या ग्लोबल वॉर्मिंगला सर्वात मोठा सहाय्य झाडं लावण्याने होतं. आता आपल्याकडे सगळं समुद्र धोक्यात आलं आहे, समुद्र काठची गावं धोक्यात आलेली आहेत आणि दोन हजार एकशेपर्यंत अनुमान आहे की एकसुद्धा बीच राहणार नाही, सगळं खडक होणार आहे बीचवर. आणि ह्या धोक्यापासून वाचवण्यासाठी वेगवेगळे काम केलं पाहिजे. त्यातलं एक आम्ही सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे झाडं लावण्याचं काम करत आहोत. म्हणजे सिंधुदुर्ग कृषी प्रतिष्ठान आणि सहयोगी संस्था ज्या आहेत, म्हणजे सैनिक फेडरेशन, शिवाजी स्मारक मंडळ, सैनिक स्कूल, जे काय येतील डॉन बॉस्को, असं सर्वांना घेऊन आम्ही हा कार्यक्रम ह्या वर्षी करत आहोत. त्याचा एकवीस तारखेला उद्घाटन होणार आहे. आत्ताच नेमणूक झालेले कुलगुरू श्री भावे यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण करणार आहोत. हा एक झाला. भावे यांना बोलवलं एकवीस तारखेला आणि त्या दिवशी सर्व लाईन डिपार्टमेंट ॲग्रिकल्चरच्या लोकांना आम्ही आमंत्रित केलं आहे. कारण सर्व एकत्र कधीच येत नाहीत. सर्व लाईन डिपार्टमेंटनी एकत्र काम करावं तर आपल्याला ॲडव्हान्टेज मिळेल. त्याचं कारण प्रत्येक तालुक्यामध्ये कृषी अधिकारी असतात, त्यांना आणि युनिव्हर्सिटीचा काही संबंध नव्हतो. आमचं के व्ही के आहे, के व्ही केसुद्धा सरकारीच आहे, ते कधी त्यांना बोलवत नाही. पण अलीकडे दीपक केसरकर यांनी अनेक गोष्टीत इन्व्हॉल्व करायला सुरू केलेलं आहे आणि म्हणून हा एक चांगला कार्यक्रम आहे, आपण सर्वांनी जरूर यावं. पण त्या दिवशी बरेच निर्णायक विषय आम्ही मांडणार आहोत. वडिलांनी आंदोलन केलं, अर्धी जमीन सोडवली, त्यानंतर आम्ही खासदार असताना त्यातली अर्धी सोडवली. आता जी जमीन आहे ती सर्व वहिवाटदारांना ज्यांच्या ताब्यात जमीन आहे त्यांना देण्यात यावं अशी आमची धारणा आहे. पण त्यावर काही झालं नाही. आता कोर्टात केस चालू आहे. तर ह्याचा मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घालून सोडवावं ही आमची मागणी आहे. म्हणून सोळा तारखेला आकारीपड यावर आपण एक मेळावा शेतकऱ्यांचा लावणार आहोत. कु कुठे लावलं तो तो आता ह्याच्यात नाही. तो वाडस येथे सोळा तारखेला ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. शेतकऱ्यांकडनं त्यांची धारणा घेऊन मुख्यमंत्र्याकडे आम्ही मांडणार आहोत आकार रिपोर्टवर. आणि दुसरा विषय आहे कळकटला, तिथे तो आहे रानटी हत्तीने फार त्रास दिलेला आहे, तर कायमस्वरूपीचा तोडगा काढला पाहिजे. ह्याला अनुदान देऊन किंवा काय उपयोग नाही. तर त्यामुळे आम्ही तोडगा चर्चा करण्यासाठी सो पंधरा तारखेला ओरस येथे रानटी जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांची मीटिंग बोलवलेली आहे आणि त्या दिवशी आम्ही जे ठरवू ते आम्ही मग मुख्यमंत्र्याकडे प्रस्तुत करून ते मंजूर करणं करून घेण्यात घेणार आहोत. असे हे तीन विषय शेतकऱ्यांशी संबंधित आहेत. त्याबाबत आमचं काम चालू आहे, कृषी विज्ञान केंद्र आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांचं. ह्या बाबतीत आपण जरूर प्रसिद्धी देऊन लोकांना अवगत करावं.